हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये चांगली वेळ येण्याची वाट पाहत असतो. प्रत्येकाला असं वाटत असतं की कधी माझे नशीब चमकतील, कधी मी सुखी होईन, कधी मला माझ्या नशिबाची अशी साथ मिळेल की मी जे पण काम हातात घेईन ते यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि माझ्या घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमी होणार नाही. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कधी ना कधीतरी अशी वेळ येते की त्याला चारी बाजूने फक्त आणि फक्त निराशाच हातात येत असते. एखाद्या व्यक्तीच्या वाट्याला इतके दुःख येतात की त्याला त्या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसतो. लक्षात ठेवा, वेळ ही बदलत असते, वेळ कधीही सारखी राहत नाही. आज जर तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस चालू असतील तर उद्या नक्की तुमच्या जीवनामध्ये वाईट दिवस येतील. जर उद्या तुमच्या जीवनामध्ये वाईट दिवस येतील तर नक्की परवा तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. आपल्या जीवनामध्ये जितकी वाईट वेळ येते तेवढी चांगली वेळ सुद्धा येते आणि हे एक वेलेचे चक्र आहे. लक्षात ठेवा, वेलेपेक्षा बलवान दुसरं काही नाही. तुम्ही लोकांना जमिनीवरून यशाच्या शिखरावर पोहोचताना पाहिलं असेल आणि त्याचबरोबर काही लोकांना यशाच्या शिखरावरून जमिनीवर पडताना सुद्धा पाहिलं असेल. जेव्हा आपल्या जीवनामध्ये कोणताही मोठा बदल घडणार असतो, आपले नशीब चमकणार असतात, आपल्या जीवनामध्ये चांगली वेळ येणार असते, तेव्हा देव आपल्याला काही शुभ संकेत देतो. आपल्याला या गोष्टीची जाणीव करून देतो की आता आपल्यासोबत काहीतरी चांगलं घडणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशा खास संकेतांविषयी जे देव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये चांगली वेळ सुरू होण्या अगोदर देतो. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला संकेत आहे मन आतून आनंदित होणे. बऱ्याच वेळेला अचानक आपल्याला मनातून खुश व्हावंसं वाटतं. जर तुमच्यासोबत असं कधी घडलं की तुम्हाला मनातून एकदम खुश व्हावंसं वाटत असेल तर सावध व्हा, देव तुम्हाला शुभ संकेत देत आहे. ज्या प्रकारे तुम्हाला या क्षणाला मनातून खूप खुश व्हावंसं वाटत आहे त्या प्रकारे लवकरच देव तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण घेऊन येणार आहे. तुम्ही आतापर्यंत जेवढे पण दुःख तुमच्या आयुष्यामध्ये पाहिले असतील ते आता संपणार आहेत आणि तुमची चांगली वेळ सुरू होणार आहे. दुसरं आहे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. जवळजवळ आपल्या सर्वांची सकाळी उठण्याची जी वेळ असते ती फिक्स असते. आपण दररोज सकाळी त्याच वेळेला उठत असतो. पण काही दिवस तुम्हाला सतत सकाळी 3 ते 5च्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर सावध व्हा, लवकरच तुमच्या जीवनामध्ये कोणता तरी मोठा बदल घडणार आहे. तुम्हाला तुमचं जीवन जगण्याचा योग्य मार्ग सापडणार आहे. म्हणून जेव्हा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येईल तेव्हा तुम्ही लवकरच अलर्ट व्हा. समजून जा, आता तुमच्यासोबत खूप काहीतरी चांगलं होणार आहे आणि तुमचं जीवन बदलणार आहे. तिसरा संकेत आहे तुमच्या घरामध्ये गायीचं आगमन होणं. जर दररोज तुमच्या दारामध्ये गाय येत असेल आणि तुमच्याकडे जेवण मागत असेल तर हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पशुपक्षी जर घरटे बनवत असतील तर तो पण एक तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. याशिवाय जर तुमच्या घराजवळ पक्ष्यांची किलबिल वाढत असेल तर हा पण तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे की लवकरच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडणार आहे.
चौथा संकेत आहे तुमच्या घरामध्ये लहान मुले असणं. म्हटलं जाते की लहान मुले ही देवाघरची फुले असतात, त्यांच्यामध्ये देवाचं रूप असतं. जर लहान मुलं तुमच्याकडे पाहून हसत असतील किंवा तुम्हाला कोणती तरी सकारात्मक गोष्ट बोलत असतील तर समजून जा, हा तुम्हाला एक शुभ संकेत आहे की लवकरच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्ट घडणार आहे. त्यानंतर आहे स्वप्नात मंत्र ऐकू येणे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये मंत्र ऐकायला येत असतील, देवीच्या घंटीचा आवाज येत असेल, शंखाचा आवाज येत असेल तर तुमच्यासाठी हा चांगला संकेत आहे. जर स्वप्नात तुम्हाला झाडू दिसत असेल, मटका दिसत असेल, घुबड दिसत असेल, हत्ती, शंख, पाल, चांदण्या, साप, गुलाब इत्यादी जर तुम्हाला स्वप्नामध्ये दिसत असतील तर समजून जा, लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. सहावा आहे कर्जातून मुक्त होणं. बऱ्याच वेळेला आपल्या डोक्यावर मोठा कर्ज होतो आणि अचानक आपल्याला त्या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. मग हा देवाचा तुमच्यासाठी एक सकारात्मक संकेत आहे. जर कधी पैशाच्या लेनदेनमध्ये तुमच्या बाजूने निकाल लागला तर तो तुमच्यासाठी एक चांगला संकेत आहे. जर कधी तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे वेगवेगळे स्रोत निर्माण झाले तर हा पण तुमच्यासाठी एक चांगला संकेत आहे. या गोष्टीने आपल्याला समजतं की आपल्या जीवनामधील पैशाची जी समस्या आहे ती दूर होणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये पैशाचं आगमन होणार आहे. त्यानंतर सातवं आहे शरीराच्या विविध अवयवांचं फडफडणं. पुरुषाच्या शरीराचा डावा भाग फडफडणं खूप शुभ मानलं जातं. मग तो डावा हात असू दे किंवा डावा डोळा असू दे. पुरुषाच्या शरीराचा डावा भाग फडफडणं या गोष्टीचा संकेत आहे की आता त्याची ताकद वाढणार आहे. या उलट महिलांच्या शरीराचा उजवा भाग जर फडफडत असेल तर तो एक चांगला संकेत आहे. लवकरच महिलांना कोणती तरी आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यानंतर आठवं आहे शंखाचा आवाज ऐकू येणे. जर तुम्हाला सकाळी सकाळी उठल्या उठल्या शंखाचा आवाज येत असेल तर तुमच्यासाठी हा एक शुभ संकेत आहे. सकाळी सकाळी तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू येणं याचा अर्थ असा आहे की लवकरात लवकर आता तुमचं जे भाग्य आहे ते उजळणार आहे. त्यानंतर आहे झाडू दिसणे. झाडूला लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. जर तुम्ही कोणत्याही कार्यासाठी घरातून बाहेर जात असाल आणि तुम्हाला जर एखादा व्यक्ती झाडू मारताना दिसत असेल तर समजून जा, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होणार आहे. त्यानंतर आहे हाताला खाज येणे. जर कोणत्याही महिलेच्या उजव्या हाताला आणि पुरुषाच्या डाव्या हाताला जर खाज येत असेल तर याचा अर्थ असा होतो की या व्यक्तींना आता कधीही धनप्राप्ती होऊ शकते. त्यानंतर आहे ग्रुपमध्ये काळ्या मुंग्या दिसणे. जर अचानक तुम्हाला घराच्या दरवाजावर किंवा घरातील कोणत्याही जागेवर ग्रुपमध्ये काळ्या मुंग्या दिसल्या तर समजून जा, लवकरच तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे आणि तुमची थांबलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. म्हणून जेव्हा पण तुम्हाला घरामध्ये काळ्या मुंग्या दिसतील तेव्हा त्यांना वाकून नमस्कार करा आणि त्यांना साखर आणि पीठ खायला द्या. त्यानंतर आहे पाणी भरलेला भांडा दिसणे. जर तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर जात असाल आणि रस्त्यात जाता जाता तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये एक पाण्याचा भांडा दिसला तर समजून जा, हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे आणि तुम्ही ज्या कामासाठी घरातून बाहेर जात असाल ते काम वेळेवर पूर्ण होणार आहे.
घरात एकाच ठिकाणी अचानक 3 पाली दिसणे हा एक शुभ संकेत मानला जातो. या संकेताचा अर्थ असा आहे की आता तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे. जर घरामध्ये तुम्हाला पाली एकमेकीचा पाठलाग करताना दिसल्या तर समजून जा तुमच्या घराची लवकरच उन्नती होणार आहे. आणि त्यातल्या त्यात दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या झाडावर पाल दिसणं हा एक खूप मोठा शुभ संकेत मानला जातो. आणि जर कधी अचानक तुम्हाला घराच्या बाहेर ऊस दिसला तर तो तुमच्यासाठी एक धन प्राप्तीचा संकेत आहे. त्यानंतर 14वा आहे, देवी महालक्ष्मीचं वाहन घुबड जर तुम्हाला घराच्या बाहेर सारखं सारखं दिसत असेल तर समजून जा तुमच्या घरामध्ये लवकरच लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे आणि तुम्हाला धन संपत्तीची प्राप्ती होणार आहे. जर तुम्ही कोणत्या तरी कामानिमित्ताने घराच्या बाहेर जाणार असाल आणि तेवढ्यात तुम्हाला एखादा कुत्रा तोंडामध्ये भाकरी घेऊन येताना दिसला तर तो या गोष्टीचा संकेत आहे की लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. त्यानंतर 15वा आहे, सकाळी सकाळी जर तुम्ही कोणत्या तरी कामानिमित्ताने घरातून बाहेर पडलात आणि त्याच वेळी तुम्हाला एखादं नवीन लग्न झालेलं जोडपं दिसलं तर समजून जा आता तुमची चांगली वेळ सुरू होणार आहे. जर तुमच्यावर एखाद्या पक्षाने शी केली तर त्याचं वाईट मानून घेऊ नका. जर कोणत्या व्यक्तीवर पक्षाने शी केली तर त्याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीची आता चांगली वेळ सुरू होणार आहे. त्यानंतर 16वा आहे, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि प्रवासामध्ये जर तुम्हाला साप आणि माकड दिसलं तर तुमच्यासाठी हा एक शुभ संकेत आहे. या संकेताचा अर्थ असा होतो की आता लवकरच तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. इतकंच नाही, जर तुमच्या घरामध्ये जर अचानक वटवाघूळ यायला लागले असतील तर तो पण तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. जर रात्री तुम्हाला आकाशामध्ये चांदणी तुटून पडताना दिसली तर तिच्या समोर इच्छा व्यक्त करा. असं म्हणतात की फक्त 30 मिनिटांमध्ये आपली इच्छा पूर्ण होते. 17वा आहे, तुम्हाला माहीत असेल की भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता. जर तुम्हाला स्वप्नामध्ये कासव दिसत असेल तर तो तुमचं नशीब बदलण्याचा संकेत आहे. तुमच्या बंद नशिबाचे दरवाजे लवकरच उघडू शकतात. जर तुम्हाला तुमच्या घराजवळ मोर दिसला किंवा नाचताना दिसला तर हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडणार आहेत आणि तुमचे चांगले दिवस येणार आहेत. त्यानंतर 18वा आहे, जर तुमच्या दरवाजाजवळ हाती सोंड करून उभा राहत असेल तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, कारण हत्तीला गणपती बाप्पांचा प्रतीक मानला जातो. फ्रेंड्स, जर तुमच्या घराच्या छपरावर जर कोकिला येऊन गात असेल किंवा बोलत असेल तर हा पण तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर रस्त्यातून जाताना सोनेरी साप दिसणे हा पण नशीब बळकट होण्याचा संकेत आहे. जर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या दूध किंवा दही दिसलं तर हा पण एक गुडलकचा संकेत आहे. 19वा आहे, जर रस्त्यातून चालता चालता तुम्हाला नाण्य भेटले तर समजून जा की तुम्ही उधार दिलेले पैसे लवकरच परत मिळणार आहेत. हा आर्थिक स्थिती मजबूत होण्याचा आणि धनप्राप्तीचा संकेत आहे. त्यानंतर 20वा आहे, पूजेच्या वेळी देवाच्या डोक्यावर ठेवलेला फूल किंवा पान खाली पडला तर याचा अर्थ असा होतो की लवकरच देव तुमच्यावर प्रसन्न होणार आहे.
आणि देवाच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. जर कधी इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला रस्त्यामध्ये गाय किंवा नारळ दिसला तर समजून जा, तुम्हाला नोकरी नक्की मिळणार आहे. जर त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आसपास रंगीबिरंगी फुलपाखरे दिसली तर याचा अर्थ असा होतो की आता लवकरच तुमच्या जीवनामध्ये खूप सारे नवीन रंग येणार आहेत आणि तुमचं जीवन आनंदीच आनंदी होणार आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की मी आज जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.